नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
पती-पत्नीच्या वादात पतीने केली पत्नीची हत्या. वसंतनगर पुसद येथील घटना. पुसद शहरात व तालुक्यात गुन्हेगारी वाढतच चालली आहे. शहरात व तालुक्यात हत्या, हाफ मर्डर, चाकू हल्ले या घटनांचे प्रमाण वाढतच जात आहे. यामुळे शहरातील गुन्हेगारी कमी करण्याचे फार मोठे आव्हान पोलिसांपुढे उभे राहिले आहे. आता पुन्हा एक हत्येची घटना पुसद शहरातील वसंतनगर येथे घडली आहे. पतीने घरगुती वादाच्या कारणावरून आपल्या पत्नीची गळा चिरून हत्या केल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. यात पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पुसद शहरातील वसंतनगर येथील टिपू सुलतान चौकातील रहिवासी एका पतीने आपल्या पत्नीची दिनांक 7 जुलै 2025 रोजीच्या मध्यरात्री 1 ते 2 वाजताचे दरम्यान घरगुती वादाच्या कारणावरून गळा चिरून हत्या केली. मोहम्मद आसिफ शफी कुरेशी, वय अंदाजे 28 वर्षे असे आरोपी पतीचे नाव आहे. तर सानिया मोहम्मद आसिफ कुरेशी, वय अंदाजे 20 वर्ष असे मयत झालेल्या पत्नीचे नाव आहे. दोघात घरगुती कारणावरून वाद झाला व रागाच्या भरात आरोपी पतीने आपल्या पत्नीची गळा चिरून हत्या केली. या घटनेची माहिती वसंतनगर पोलिसांना देण्यात आली व पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनाकरिता उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे पाठविण्यात आला. याबाबत पोलीस स्टेशन वसंतनगर पुसद येथे फिर्याद दाखल करणे सुरू आहे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.